प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सावनीने खूप मोठी चूक केलेली असते. सावनीने वकील केलेले असतात आणि ते वकील केल्यामुळे आता मात्र त्या वकिलांनी हर्षवर्धनवरती केस फाईल केलेली असते. हर्षवर्धनवरती केस फाईल केल्यामुळे इकडे आता त्याला नोटीस पोचते. हर्षला नोटीस पोहोचल्यावरती हर्ष खूप चिडतो. या सगळ्यामध्ये सात वर्ष आपल्याला फसवलं, सात वर्षात आपलं शोषण केलं आणि सात वर्षामध्ये आपल्याला फसवून सोडून दुसऱ्या मुलीसोबत लग्न केलं, लग्नाची वचनं दिली, हे सगळं सगळं आता सावनी त्या वकिलामार्फत हर्षला नोटीस पाठवते. आणि त्याचबरोबर जे कागदपत्र तयार केलेले असतात त्या कागदपत्राचं रजिस्ट्रेशन झालेलं असतं, ते फाडल्याचं सुद्धा आता त्याच्यात नमूद केलेलं असतं की हे कागदपत्र बनवून याने मला फसवलं. म्हणजे जरी कागदपत्र नसले तरी ते बनवल्याची नोंद मात्र असते. या सगळ्यामुळे हर्ष चिड हर्ष चिडतो आणि आता सावनीला धडा शिकवण्यासाठी तो त्या हॉटेलवरती कॉल करतो. हॉटेलवरती कॉल करून या बाईकडे पैसे आहेत का बघा, तुमच्या हॉटेलचं खाणं राहणं पिणं हे सगळं ती कसं मॅनेज करते ते बघा, तिला कोणत्याही प्रकारचा माझ्याकडून सपोर्ट नाही आहे, या सगळ्यामध्ये ती एकटी आहे, तिचा नवरा तिला विचारत नाही आहे, तिला सोडलाय नवऱ्याने, लग डिवोर्स दिलाय आणि माझा तिचा काही संबंध नाही आहे, माझ्याकडून तिच्या रुपयाची एक अपेक्षा करू नका असं म्हटल्यावरती मग मॅनेजर सावनी हकलून देतात. आता बॅग भरून आदित्य आणि सावनी यांची हकलपट्टी होते, पण त्याच वेळेला सावनी आपल्या मुलाचा कोणताही पुढचा मागचा विचार न करता सावनी आता दारू प्यायला लागते. असेल नसेल ते पैसे घेऊन सावनी दारू पिऊन आता मात्र गटाराच्या इकडे पडते. त्याच वेळेला आदित्य विचार करतो काहीही केलं तरी मम्माला वाचवण्यासाठी सागर पप्पाच येतील, कारण दुसरं कोणीही येऊ शकणार नाही, म्हणून सागरला कॉल केलेला असतो. पण सागर त्यावेळेला फोन घरी विसरून गेल्यामुळे मुक्ता तो कॉल रिसीव्ह करते. मुक्ता कॉल रिसीव्ह करते आणि त्याच वेळेला आदित्य कोण बोलतंय कोण नाही हा विचार करत ताबडतोब मुक्ताला घडलेला प्रकार सांगतो. घडलेला प्रकार मुक्ताला सांगितल्यावरती मुक्ता लगेचच आता मात्र सागरला निरोप पाठवते. सागर जिकडे गेलेला असतो तिकडे त्याला निरोप पाठवते. मिहीरच्या सोबत असतो आणि मिहीरच्या फोनवरती मुक्ता फोन करते आणि इकडे याला आणायला जाते. इकडे ज्या वेळेला मुक्ता याला आणायला येते तेव्हा आता सावनीची अवस्था बघवत नसते. त्यावेळेला सावनीला आता मात्र मुक्ता सांगत असते चला घरी चला, पण आता इकडे येऊन सागर सावनीचे बरोबर वाट लावणार असतो. सावनी म्हणते घर कुठचं घर? आधी म्हणतो आम्हाला कुठचंही घर नाहीये, हर्ष अंकलने आम्हाला बाहेर काढलंय, हर्ष अंकलने बाहेर काढलंय आणि हॉटेलच्या मॅनेजरला फोन करून मी त्यांचं बिल देणार नाही, तुम्ही यांचं काय करायचं ते करा असं सांगितल्यामुळे हॉटेलच्या मॅनेजरने आम्हाला बाहेर काढलंय. यावरती मुक्ता म्हणते काय तुम्हाला घर नाही असं कोण म्हणतंय बाळा, तुझं घर आहे, कोळ्यांचं घर हे तुझं हक्काचं घर आहे, चल तू आपल्या घरी असं म्हणत ती आता सागरला न विचारता सावनी आणि ज्या वेळेला आदित्यला घेऊन जायला निघते तेव्हाच तिकडे सागरची एंट्री होते. तोपर्यंत इकडे आत मुक्ता गेल्यावरती मिहिका विचार करते की का आपण जर ताईला खरं खरं सांगितलं तर कदाचित ती आपली मदत करू शकते का? म्हणजे या सगळ्यामध्ये मी लग्न केलेलं आहे ते म्हणजे मला हर्षवर्धनने सांगितलंय की तुझे रिपोर्ट माझ्याकडे आहेत, तुझे रिपोर्ट आहेत, हे रिपोर्ट असतात ते म्हणजे त्या रात्री त्या दोघांच्यामध्ये जे घडलं आणि मिहिका कुमारिका नाही आहे तर मिहिकाला सगळं तिच्यासोबत घडलेलं आहे जे एका अविवाहित स्त्रीसोबत घडायला नको आहे, हे सगळं घडलेलं आहे. आणि हे मी तुझे रिपोर्ट ज्या वेळेला मीडियामध्ये दाखवेन त्यावेळेला तू माझ्यासोबत रात्रभर होतीस हे सत्य तर समोर येईल, पण तुझ्यासोबत काय घडलं हे पण समोर येईल. हे नको असल्यामुळे मिहिकाने हा पाऊल उचललेलं असतं लग्नाचं, जो मूर्खपणा असतो. मग मिहिकाच्या लक्षात येतं मी हर्षवर्धनच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून चूक केले का? ते रिपोर्ट कुठे आहेत, ते रिपोर्ट कुठे आहेत मला शोधायला पाहिजे. मग मिहिका हर्षच्या घरामध्ये ते रिपोर्ट शोधण्याचा प्रयत्न करते. हर्ष घरात नसताना अख्खं ड्रॉवर पिंजून पिंजून काढते आणि मिहिकाला ते रिपोर्ट सापडतात. त्या रिपोर्टवरती ज्या डॉक्टरांची सही असते, आता मुळातच त्या डॉक्टरांकडे मिहिका कधी गेलेलीच नसते. मग मिहिका विचार करते, जर का मी त्या डॉक्टरांकडे गेलेलीच नाहीये तर त्या डॉक्टरांकडून हे रिपोर्ट आलेच कसे? डॉक्टरनी मला चेकिंगच केलं नाहीये तर म- मला हे रिपोर्ट दिलेच कसे, असा मिहिकाला प्रश्न पडतो. आणि मिहिकाच्या डोक्यामध्ये अचानक एक युक्ती येते. मिहिका विचार करते, जर का जर का हे रिपोर्ट फेक आहेत तर मी खऱ्या डॉक्टरकडून व्यवस्थितपणे रिपोर्ट करून आधी घेते आणि त्यानंतर मगच आता मी हर्षसोबत बोलते. असं म्हणत मग मात्र आता मिहिका एका डॉक्टरची भेट घेते. डॉक्टरची भेट घेऊन मिहिका स्वतःचं चेकअप करून घेते, जेणेकरून त्या रात्री खरंच खरंच आपल्याकडून काही चूक झाली होती का, किंवा त्या रात्री हर्षने आपल्यासोबत काही चुकीचं केलंय की तो फक्त अफवा पसरवतोय हे जाणून घेण्यासाठी तिने टेस्ट करून घेतलेली असते. आता वेळ असते ती टेस्टचे रिपोर्ट येण्याची. मिहिका टेस्टचे रिपोर्ट येण्याची वाट पाहत असते आणि त्याच वेळेला जे हर्षने खोटे रिपोर्ट बनवून घेतलेले असतात ते रिपोर्ट ती फाडून टाकते. ते रिपोर्ट फाडून त्याच्या चिंधड्या चिंधड्या करते आणि त्याच वेळेला आता मात्र हर्ष तिकडे येतो. हर्ष आल्यावरती इकडे आता तो मिहिकाला पाहतो आणि काय केलंस हे मूर्ख मुली. त्यावरती मिहिका सांगते, आता तुझा सगळा कच्चा चिठ्ठा मी खोलणार आहे. ज्या डॉक्टरांकडून रिपोर्ट घेतलेस ना त्या डॉक्टरांना पण मी एक्सपोज करणार आहे, कारण माझं चेकअप न करता त्या डॉक्टरांनी रिपोर्ट दिलेच कसे तुला. आता मात्र हर्षला दरदरून घाम फुटतो, म्हणजे आता ही मुलगी आपल्याला आपल्याच जाळ्यात अडकवते तर काय. मिहिका वाट पाहत असते ती म्हणजे दुसऱ्या दिवसाची. डॉक्टर ते रिपोर्ट देणार म्हणून मिहिका डॉक्टरांकडे जात. ज्या वेळेला डॉक्टरांचा तिला फोन येतो त्यावेळेला मिहिका हादरते.
ते रिपोर्ट निगेटिव्ह, म्हणजे मिहिकासोबत त्या रात्री काहीही घडलेलं नसतं. आता मिहिका पेटून उठते, म्हणजे आपण कोणताही विचार न करता, कुणालाही विश्वासात न घेता आज पहिल्यांदा खूप मोठं चुकीचं पाऊल उचललंय. निदान ताईसोबत तरी बोलायला पाहिजे होतं, तिने आपल्याला ही आयडिया नक्कीच दिली असती. म्हणजे त्या रात्री माझ्यासोबत काहीच घडलं नव्हतं, हे फेक रिपोर्ट हर्षने बनवले आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवलंय. सिरियसली, या हर्षला मी सोडणार नाही असं म्हणत मिहिका खूप चिडलेली असते. आणि आता मिहिका निर्णय घेते, आता काहीही झालं तरी त्या खोट्या डॉक्टरने जे रिपोर्ट दिले ते आता सगळ्यांच्या समोर, मीडियासमोर एक्सपोज करायचे आणि या हर्षवर्धनला बरोबर धडा शिकवायचा, असं मिहिकाचं आता पक्कं ठरलेलं असतं. पण आता ती ते रिपोर्ट हर्षच्या समोर न आणता परस्पर एका ठिकाणी लपवून ठेवते आणि डोळे पुसते आणि आता रडायचं नाही, आता लढायचं असं म्हणत असतानाच हर्ष येतो. त्यावेळेला म्हणतो, कुठे आहेत रिपोर्ट, रिपोर्ट कुठे आहेत? यावरती मिहिका म्हणते, खोटारड्या माणसा, त्या दिवशी आपल्यामध्ये काहीच घडलं नव्हतं, मग तरी पण तू असं खोटं माझ्याशी लग्न करण्यासाठी केलंस? यावरती हर्षवर्धन म्हणतो, हो, हे मी फक्त लग्न करण्यासाठी केलं, पण त्यावेळेला नव्हतं घडलं, पण आत्ता तर घडूच शकतं ना, आणि मग खरे रिपोर्ट येतीलच ना, आणि आत्ता काय उपयोग आहे, तुझं माझ्यासोबत लग्न झालंय, त्यामुळे आत्ता तुझ्या या भाकड कथांवरती किंवा तू काहीही रिपोर्ट आणलेस त्याच्यावरती कोण विश्वास ठेवेल, आणि माझे रिपोर्ट फाडलेस तर मी पुन्हा रिपोर्ट बनवेल. मिहिका म्हणते, तेच करणार आहे मी आता, ते रिपोर्ट फाडलेत ना त्या डॉक्टरांना एक्सपोज करणार, तू बघ त्यांची डॉक्टरकी जायला लागली ना की ते बरोबर तुला या सगळ्यामध्ये अडकवतील. यावरती हर्ष म्हणतो, तू जास्त शहाणपणा करू नको. मिहिका म्हणते, आता मी काय करते तेच बघ. हर्ष मिहिकावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. मिहिका सणकन थोबाडीत देऊन त्याला बाजूला करते आणि ती सांगते, एक लक्षात ठेव, माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलास तर माझ्याकडे रिपोर्ट आहेत, ते रिपोर्ट मी दाखवेन की याआधी मी वर्जिन होते, पण त्यानंतर तू माझ्यावरती जबरदस्ती केलीस हे सिद्ध करायला मला सोपं जाईल. मिहिकाने जबरदस्त धमकी दिलेली असते आणि जबरदस्त डोकं चालवलं असतं. हेच डोकं मिहिकाने जर का आधी चालवलं असतं तर मात्र मिहिकाला या सगळ्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये हर्षला अडकवायला सोपं पडलं असतं, पण मिहिकाचा हा मूर्खपणा ठरलेला असतो. आता मात्र मिहिका त्याच वेळेला सावध होते आणि ही गोष्ट मुक्ताला सांगण्यासाठी तयार होते. हर्षला धमकी देते, जर माझ्यासोबत काही चुकीचं करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र तुला मी असा धडा शिकवेन ना की तू कायमचा याद राखशील. आता हर्ष थोडासा घाबरून असतो आणि हर्ष स्वतःवरती चिडतो. जे मी हिला मूर्ख मूर्ख समजत असतो, पण ही सावनीसारखी मूर्ख नाहीये. सावनीला असं मूर्ख बनवणं मला सोपं जात होतं, पण हिला हिला मूर्ख बनवणं मला इतकंसं कठीण आहे हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं सावनीसारखंच हिला मी अडकवू शकतो, पण नाही, हिच्यापासून चार हात लांब पडायला पाहिजे आणि काहीतरी वेगळा प्लॅन करायला पाहिजे.
जेणेकरून हिला प्रेमाने आणि याने मला जवळ करता येईल. पण मिहिका मुक्ताचीच बहीण असते आणि थोडासा मूर्खपणा करून अडकलेली मिहिका आत्ता मात्र पेटून उठलेली असते. ते रिपोर्ट अशा ठिकाणी लपवलेले असतात ज्या ठिकाणी हर्षला मिळणार नसतात. तोपर्यंत इकडे सागर ज्या ठिकाणी मुक्ताने लोकेशन पाठवलेलं असतं त्या ठिकाणी येतो. मुक्ता आता रू गाडीमध्ये येते आणि रडायला लागते. सागर म्हणतो, कुठे आहे आधी? यावरती मुक्ता सांगते, मी तुम्हाला एक सांगू का, या झोपडपट्टीमध्ये सावनी आणि आधी या दोघांचंही थांबणं खूप कठीण आहे. म्हणजे खरं सांगू का, त्या हर्षने इतका नालायकपणा केलाय ना, हे माझ्या चुकीमुळे झालंय आणि हे सगळं सावनीच्या चुकीमुळे झालंय. हर्ष हर्षने आधी एकतर सावनीला तुमच्यापासून दूर नेलं आणि त्यानंतर मिहिकाला मिहीरपासून दूर नेलं आणि या सगळ्यामध्ये मी मूर्खासारखी बघत बसले. सागर म्हणतो, तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय? सावनीच्या पापाचं खापर स्वतःच्या माथी का फोडताय? आणि एक लक्षात घ्या, त्या सावनीला कोणत्याही परिस्थितीत मी घरी घेऊन जाणार नाही. मुक्ता म्हणते, असं करू नका, तो बघा आधी बघा कसा भेदरलाय. आधी आता मम्माला त्याच्या उठवतोय, त्याच्या मम्माला उठवून तिला चल चल म्हणतोय, तर तुम्ही त्याला आता आपल्यासोबत घेऊन दोघांनाही घरी चला. सागर म्हणतो, बिलकुल नाही, एक लक्षात घ्या, आत्ता तरी मी त्याला घेऊन कुठे येणार नाही, असं म्हणत आता सागर नकार देत असतो. आता मात्र मुक्ता सागरला घेऊन त्याच ठिकाणी येते ज्या ठिकाणी सावनी पडून पडलेली असते आणि त्याच वेळेला आता मात्र मुक्ता येऊन आधी आणि सावनी यांना कारमध्ये बसवत असते. तर सागर तिला थांबवतो. सावनीला माझ्या घरात बिलकुल थारा नाहीये, सावनी या घरात येणार नाही. यावरती मग मात्र सावनी म्हणते, हर्षने मला फसवलं, माझे सगळे कार्ड ब्लॉक केले, एक रुपया रुपयासाठी मोहताज केलं, मला घरच नाहीये. यावरती आदित्य म्हणतो, मम्मा पप्पांकडे जाऊया ना. सागर म्हणतो, हो आधी बाळा, तू माझ्यासोबत चल. आधी म्हणतो, मी मम्मासोबत येणार नाही. मग मुक्ता त्याला समजवते की आत्ता सध्या तरी आपण सावनीला घेऊन घरी जाऊया आणि त्यानंतर काय करायचं ते ठरवू, आधीला घरी ठेवू आणि सावनीची काहीतरी व्यवस्था करू. असं म्हटल्यावरती आधी म्हणतो, माझं फॅमिलीचं स्वप्न भंगलं आणि आधी रडायला लागतो. मुक्ता सांगते, नाही बाळा, तुझी फॅमिली तुझी वाट पाहते आहे, चल तू तुझ्या फॅमिलीच्या सोबत चल. असं म्हणत मुक्ता आधीला घेऊन घरी येते आणि सोबत सावनीला सुद्धा घेऊन येते. आता सागरला सावनीला आणणं मान्य नसलं तरी त्या रात्री तरी सावनी आता कोळ्यांच्या घरी येते. सावनीची अवस्था दारू प्यायलेली, गटारात पडलेली घाणेरडी सावनी, आत्तापर्यंत माज करणारी सावनी आता बघवत नाही इतक्या घाणेरड्या अवस्थेत असते. तोपर्यंत आता इंदिरा म्हणते, कुठे गेले होतेस तू सुनबाई? यावरती मुक्ता सांगते, मी ना आधीला आणायला गेले होते. इंदिरा म्हणते, कुठे आहे आधी माझा? असं म्हणत इंदिरा खूप खुश होते आणि त्यावेळेला मुक्ता म्हणते, मम्मी आधीसोबत सावनी आली. मग मात्र आता इंदिराच्या रागाचा पारा चढतो. तू आत्ता माझी माफी मागितलीस आणि आत्ता ताबडतोब लगेचच तिला घेऊन आलीस. अगं सवतीचं लग्न करू नको, सवतीचं लग्न करू नको असं मी तुला किती वेळा सांगितलं होतं, पण तरीसुद्धा तू माझं काही ऐकलं नाहीस आणि तुला जे करायचं तेच तू केलंस.
आता न आता मला तुझ्याशी काही बोलायचंच नाही आहे. तुला किती वेळा समजून सांगितलं की ती सावनी लायकीची नाही आहे, तिला तुझ्या आयुष्यात आणून तू खूप मोठी चूक करतेस. मुक्ता म्हणते, मम्मी आजचा दिवस मी तुमच्याकडून धडा शिकलेली आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलं नाही ना की मी तुमचं ऐकणार आहे म्हणून. फक्त आजचा दिवस सावनीला ठेवूया, आदित्यला समजवूया, आदित्यला या घरात ठेवून सावनीला आपण कुठेतरी जॉब आणि बाहेर नोकरी मिळवून देऊया. यावरती इंद्रा म्हणते, तू मला तू मला न आता वचन दे की सावनी इतक्या दिवसात जाईल, आठवडाभरात सावनी इकडून जायला पाहिजे. मुक्ता सांगते हो. आणि मग मात्र मुक्ता या मतावरती ठाम असते की सावनी या घरात जरी आली तरी आठवडाभरात सावनी जॉब बघून तिचं तिचं घर घेऊन ती दुसरीकडे राहायला जाईल आणि आधी या घरामध्ये राहील. तोपर्यंत इकडे आता मिहिका खूप मोठा निर्णय घेते. मिहिका विचार करते, ज्याप्रमाणे हर्षने मला या सगळ्यामध्ये जसं धमकी दिली होती की रिपोर्ट ते आता मीडियासमोर आणतील, त्याच आता रिपोर्ट मला मीडियासमोर आणून हर्षचं खरं रूप समोर आणलं पाहिजे. हर्ष माझ्या कुटुंबाला बदनाम करण्यासाठी हे सगळं करतोय हे समोर आणलं पाहिजे आणि ते समोर आणून मला मिहीरला न्याय मिळवून द्यायचा आहे. मिहीरसोबत जो अन्याय झालाय तो समोर आणायचा आहे. आता मिहिकाच्या हातामध्ये खूप मोठा प्रूफ असतो आणि मिहिका हर्षला या सगळ्यामध्ये अडकवून आता मात्र मिहीरला न्याय मिळवून देणार असते. मिहिका हे सगळं कसं करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.